नमस्कार फ्रेंड्स, शुभ सायंकाळ. आता 7, 7:30 वाजले. तर मी म्हटलं आज आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत माझं छोटंसं देवघर आपण त्यांना दाखवूया. हे बघा, माझं छोटंसं देवघर आहे. यात हे माझं कुलस्वामिनी आई तुळजाभवानीचं कळश, इथे आमची कुलदेवता खंडोबा महाराज, खंडोबा खंडेराया, हे पारशिवलिंग आहे. त्यानंतर ही आई तुळजाभवानी माता माझी कुलस्वामिनी, ही आई सप्तशृंगी माता माझी इष्ट आराध्य देवता. हे आपल्या सर्वांच्या देवघरात असते आणि असायलाच पाहिजे. अन्नपूर्णा माता, त्यानंतर आपले बाळकृष्ण, आपल्या विष्णूचाच अवतार श्री गणपती बाप्पा, हे तर मंदिरात असलेच पाहिजे. त्यानंतर रोज पूजेसाठी लागणारी श्री शिवाय नमस्तुभ्यम, आपले शिवपिंड, हे माझ्याकडे लक्ष्मीनारायण आहे. यांचं मी दर शुक्रवारी अभिषेक करत असते, पौर्णिमाला अभिषेक करत असते. आणि हे लक्ष्मीनारायणची मूर्ती ठेवल्याने ना, मी सांगते, मला खूप अनुभव आला आहे. घरात सुख तर असतेच, पण धान्य, धन, धन म्हणजे खूप सारं धन येत नाही, पण बरकत असते. हे लक्ष्मीनारायण म्हणजे आपले विष्णू भगवान आणि लक्ष्मी माता दोघांची एकाच ठिकाणी एकाच वेळी पूजा होत असते ना, तर त्या घरात काही कमी पडत नसतं. हे आपले स्वामी स्वामी महाराज, त्यानंतर हे त्रिशूळ, मग हे वैष्णोदेवीचा फोटो, हे मला माझ्या ताईने आणलेलं, ती वैष्णोदेवीला गेली होती तेव्हा. इथं माझं दुर्गा यंत्र आहे. त्यानंतर हे अष्टलक्ष्मी मातेचा फोटो, जे मला वैभवलक्ष्मीला लागत असतं, वैभवलक्ष्मीचे व्रत करते मी तेव्हा. त्यानंतर त्याच्या पुढे 5 कवड्या, जे लक्ष्मी मातेला प्रिय असतात, शंख, हे दिवा. आणि मी एक सांगते की ना, आता खूप लोक सांगतात की देवघर असं पाहिजे तसं पाहिजे, पण तसं काही नसतं ना. आपण जी पूजा करतो देवाला, जे आपण सर्व काही करत असतो ते मनापासून मनोभावे केलं पाहिजे. तुम्ही रोज संध्याकाळी दिवा लावला, अगरबत्ती लावली, आणि प्रार्थना केली तेवढीसुद्धा आपल्या देवापर्यंत पोचत असतं सर्व काही. त्यानंतर तुम्ही एकदम शास्त्रयुक्त पद्धतीने एकदम देवांना स्नान वगैरे अत्तर सर्व हे करून पण केलं तर ती पूजा पण देवाकडे पोचत असते. असं नाही की सर्व काही केलंच पाहिजे, पण माझं एकच म्हणणं आहे की ना आपल्या घरात देवघर असावं. हा फोटो आहे माझ्याकडे तिरुपती बालाजी आणि श्री महालक्ष्मी देवीचा. हे पण माझे मिस्टरांचे फ्रेंड गेले होते तिरुपती बालाजीला आणि तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की आमच्यासाठी असं एक फोटो घेऊन या. ते आणले होते आणि आम्ही त्यांचे पैसे पे केले होते वाटतं. आणि मी खरं सांगते ना की ज्या घरात लक्ष्मी माता आणि विष्णू भगवान यांची पूजा होत असते ना ते घर खाऊन पण सुखी असतं. अडचणी प्रत्येकाला असतात, त्रास होतो, पण असे काही देव असतात ना तर ते आपल्या घरात देवघरात राहिले पाहिजे. जसे आपले कुलदेवत आहेत, आमचे खंडोबा महाराज आहे, खंडराया जेजुरीचे. तर मी तर म्हणते की ते कुलदेवता तसेच कुलस्वामिनी आपले इष्टदेव ते आपल्या घरात आपल्या मंदिरात राहिले पाहिजे. आपले सारे सुख दुःख त्यांना समजतं. आपले कितीतरी संकट ना ते त्यांच्या स्वतःवर घेत असतात. तर तुम्ही छोटंसं देवघर मांडा, मोठं मांडा, खूप मोठं हरकत नाही, पण घरात रोज देवपूजा झालीच पाहिजे. हे माझा कुलस्वामिनीचा कळस. म्हणून मी सर्वांना सांगते की ना तुम्ही आवर्जून छोटंसं देवघर करा, त्याच्यात आपले मनाचे. आता श्री सप्तशृंगी माता ही माझी इष्ट आहे, माझी आराध्य आहे आणि आज मी जे पण आहे ते माझ्या आई सप्तशृंगी मातेमुळे. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. शुभ संध्याकाळ, धन्यवाद.